नमस्कार, मी Srushti. आपण आज बघतोय healthy water कसं बनवायचं. तर त्याच्यासाठी मी अद्रक कट करून घेते, काकडी काकडीसुद्धा बारीक गोल गोल कापून घेतली आहे आणि त्याच्यानंतर लिंबूचे तुकडे आणि हे पुदिना आणि धनिया हे थोडंसंच कट केलं आहे आणि टाकते. त्याच्यामध्ये दालचिनी वगैरे घेतलं आहे, लवंग दालचिनी. ग्लासमध्ये पाणी ॲड केलं आहे. आप तुम्ही जगमध्ये सुद्धा करू शकता, मी थोडंसंच बनवते. तर हे काकडी वगैरे टाकून हे मिक्स करून घेते. हे वॉटर आपण जर तुम्ही हे जर वॉटर प्यायलात तर औषधं वगैरे प्या पिण्याची गरज नाही, कारण हे वॉटर शरीरासाठी खूप लाभदायक आहे आणि उन्हाळ्यामध्ये हे डेली बनवून प्या. नाही जमलं तर हप्त्यातून एकदा करून पहा, खूप चांगलं असतं. खूप याचे चांगले बेनिफिट्स मिळतात. आणि हा असंच एक तास दोन तास किंवा तुम्ही पूर्ण दिवसभरसुद्धा ठेवू शकता, नंतर ते प्यायला तरी चालेल. तर आता आपण माठ साफ कसं करायचं, माठातलं पाणी थंडगार कसं ठेवायचं, तर त्याच्यासाठी मी उपाय सांगते. तर आपण माझा हा जुनाच माठ आहे, तर मी दरवर्षी त्याला आतमधून मिठाने मीठ घे चोळून घेते. जेव्हा घासते ना तेव्हा आतमधून मीठ चोळून घेते, म्हणजे पाणी खूप थंड राहतं. आणि हिवाळ्यामध्ये तर बघाल तर फ्रीजलासुद्धा मागे टाकेल एवढं थंड पाणी होतं. तर तुम्हीसुद्धा करून पहा. मी बाहेरून हे घासून घेतलं, आतमध्ये घासले नाही, कारण हे आतमधून माठ मिठाने घासून घेतले. प्रत्येकाच्या घरी माठ हे असतंच. मग फ्रीजमधलं पाणी पिण्यापेक्षा हे जर माठातलं पाणी पियालं तर तहान लवकर भागते आणि ते शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं. आम्ही तर माठामधलंच पाणी पितो. आणि हो, कडक ऊन आहे त्याच्यामुळे बाहेरसुद्धा पक्ष्यांसाठी प्राण्यांसाठी पाणी ठेवत जावा, जेणेकरून त्यांचीसुद्धा तहान भागेल आणि त्यांनासुद्धा थंडावा मिळेल. मी सुद्धा पक्ष्यांना असंच पाणी ठेवते, तुम्हीसुद्धा ठेवत जा. मी आता माठ असाच भरून ठेवते. माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you, bye.